आज लय उशीर झालाय, कामावून आलात, पगार झाला का?
हा झालाय ना पगार.
कुठे आहेत मग पैसे?
अरे दमधर जरा, देतो पैसे मी.
सगळा पगार द्यायचा?
धर बा पैसे, पगारच पाहिजे ना, धर तुझा पगार. तुला दमच नाही निघत पगाराशिवाय. बघ आहे का सगळा. होय ऐक ना, मला दोनशे रुपये दे की खर्चायला.
कशाला लागतं दोनशे रुपये? दारू प्यायला लागतात का? कुठे फिरायला जायचंय बाहेर?
नको देऊ बाबा, राहून दे तुलाच पैसे, पण बोलू काय नको मला काय बोलू असं.
नाही देत तुम्हाला, ठेवते माझे मी पैसे.
आईला मी हप्ताभर काम करतोय आणि मला एक रुपया घ्याय- घ्यायचा अधिकार नाही. म्हणजे माझं जीवनाचं किती अवघड झाले. आता बावड्या काय चीज आहे मी पण तिला दाखवितो.
झोपायचं नाही का? काय बसलात भूतावानी?
अरे झोपतो बाबा, झोपून जमणार आहे का आता? तेव्हा मला जायचंय भरण्याला, मी भरण्याला जातो.
जा आणि रात्री आले दरवाजा वाजवायचा नाही, बाहेर गोधड्या ठेवते, बाहेरच झोपायचं.
बर मॅडम जातो. आज रात्री हिला कळून पावड्या काय चीज आहे, कसं पैसे काढतो बघाच फक्त तुम्ही आता. आज अंकिताला कळून पावड्या काय चीज आहे, मला दोनशे रुपये नाही दिलं. आज तिची अशी जिरणार, अख्खं पैसे घेणार आणि तिला कळू नाही देणार की मी कोणी. अरे पण झेरकिंग ओळखीन ना ते, जर्किंग ओळख ओरफाट करून घालायचं आणि त्याला काय हे आहे का सगळं ओरफाट जर्किंग आता ओळखीन का मला पैसे नाही देत. अरे मी पावडे पैसेच घेणार. तर तिचा इंगात जिरितो माझ्या डोक्यातच बसतो. मला पैसे देत नाही राव, काम करून म्हणजे काय सोपं आहे का?
आता ओळखीन काय आपल्याला तेव्हा पुढे आपला हत्यार कसंही हत्यार शे बेडीतो ना तिला आता सुटीच नाही, सुटीच नाही आपल्यापाशी आता तिला कटाळाचा.
या बाबाला सांगितलं कळतच नाही, कवा निमेराचा दरवाजा वाजवतो. वाजू नका, दम निघत नाही काय माणूस येऊपर्यंत.
किसको बोल तेरा दम नहीं निकलता, निकालू क्या तेरा दम? हाँ,
ए कोण रे बाबा तू? आमच्या ह्यांना कळालं तुझं लय अवघड होईल.
मेरे को पागल समझते क्या तू? तेरे आदमी को खेत में पानी दे देते हुए तो देखा, इसलिए तो मैं आया. दो दिन से तेरे घर की रखवाली कर रहा हूँ. मेरे को तेरा घर लूटने का अभी देख, मेरे को जो भी है घर में वो सब दे, पैसा पैसा सब.
काय नाही रे बाबा, आमच्याकडे तुझ्या पाया पडते मी.
है खड़ी रहे खड़ी रहे. मेरे को क्या पागल समझा क्या तूने? पैसा निकाल, चल पैसा निकाल, जा बोले क्या किधर रखा है तूने वो. अगर तूने पैसा नहीं दिया तेरे को काट दूंगा और किसी को पता भी नहीं चलेगा.
ए बाबा सगळे पैसे देते पण मला काय मारू नको.
चल लेके आ फिर जल्दी से पैसा, जा लेके आ पैसा, चल चल जा जा.
कापू का
माँ मेरी माँ रुक, जल्दी लेके आ पैसा.
मला चाकू दाखवतो काय नड्याला माझ्या?
हाँ?
कापू का तुझा हात कापू? हा तुझ्यासारखी मी अशी दहा जण मारीन.
नहीं मेरे को मत मारो,
टाक चाकू खाली टाक. माझं घर लुटणार काय? माझं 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 घर लुटणार काय?
नहीं नहीं मेरे को मारो मत, मेरे को मारो मत, मेरे को मारो मत.
माझं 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 माझं. पळाला म्हणून वाचला तर जीवच मारला असता आज. हॅलो, लवकर या घरी.
का रे काय झालं
काय झालं म्हणजे चोर आला होता घरी.
मग? तो काय केलं?
मी त्याला दाखवला चाकू, त्यांनी माझ्या नंतर चाकू लावला, मग मी पण मोठा चाकू घातला त्याला खाली. चोर माझ्या हातून निसटला. जर सापडला असता ना तर जीवच मारला असता आज मी.
वाचलो बाबा, नाही तर दोनशे रुपयाच्या नादात जीव मारला असता मला ह्या बाईनी. हे ज्या नादी नाही लागायचं बाबा आता कधी. वाचलो रे देवा, तुझी कृपा होती म्हणून. तर माझं दोनशे रुपये नादात जीवच गेला असता आज.